हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. साडी इतकी सुंदर आहे बघा. एक क्लायंट आपल्याकडे साडी घेऊन आल्या होत्या की बांधणीमध्ये साडी घेतली हौसेनं, पण आहोंना काही साडी आवडली नाही, अशी साडी घालायची नाही, मग आता ही अशीच पडून राहिली होती. त्याच्यामुळे त्यांना प्रश्न पडला होता की करावं काय. तर या अगोदर मी आपल्या शॉपमध्ये खूप सारे साडीचे वन पीस शिवून लावले होते, आमरेला, अनारकली आणि प्लेट्सवाले. तर त्यांनी ते ब्लाऊज घ्यायला आल्यानंतर पाहिले होते, त्यांचे ब्लाऊज काही शिवायला टाकले होते त्यावेळेला त्यांनी ते पाहिले होते. तर त्यांना असं वाटलं की असाही आपण ड्रेस करू शकतो. सो त्यांनी ती साडी घेऊन आल्या माझ्याशी. ती साडी दाखवल्यानंतर डिस्कशन झालं की याचा ड्रेस कसा शिवता येईल. तर त्याला लेस खूप सुंदर अशी ब्रॉड आहे, तीन साडेतीन इंचाची, आणि कलरसुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये छान आहे. गोल्डन लेस आहे जरी वर्कची आणि पिंकमध्ये बांधणीची साडी आहे. फॅब्रिकसुद्धा खूप छान आहे, त्याच्यामुळे ह्याचा अमरेलामध्ये वन पीस सुंदरच होणार होता, पण त्यांना फुल आणि जास्त लाँग नको होता. सो त्यांच्या आवडीनुसार जेवढा त्यांना लेंथ हवी आहे तितका त्यांना ड्रेस शिवायचं ठरलं. अमरेला कट आणि ही लेस पूर्ण खाली घेरला येणार आहे. थ्री फोर स्लीव्ज आणि पाठीमागे बंद गळा, पुढे ओपन गळा, या पद्धतीने डिझाईन ठरली. तर सगळ्यात अगोदर सुरुवात केलेली आहे, लेस काढून घेतलेली आहे. डबल टीप होती मोठ्या टीपमध्ये, तर ती पटकन निघालेली आहे आणि साडी पूर्ण प्लेन असल्यामुळे कटिंगलासुद्धा जास्त प्रॉब्लेम होणार नाही आहे. सो आता या वन पीसला अस्तर कटिंग आहे ते करून घेणार आहे मी. तर त्यासाठी याचं माप काय आहे एकदा तुम्हाला सांगते. याची उंची चव्वेचाळीस ते पंचेचाळीस इंच फुल आहे आणि वरचा जो ब्लाऊज आहे आपण अटॅच करतो तो तो साडे चौदा इंचावरती आहे. तर ते ब्लाऊजचं मार्किंग मी करून घेतलेलं आहे. छाती आहे चव्वेचाळीस इंच, त्याचा मी चौथा भाग घेतलेला आहे. इथे अकरा इंच प्लस दीड इंच मार्जिन घेतलेला आहे. कंबर आहे वीस इंच, त्याचासुद्धा इथे चौथा भाग घेऊन मार्जिन घेतलेला आहे. आणि पाठीमागचा बंद गळा आहे तर साडेसात इंच शोल्डर घेतलेले आहे आणि सव्वा तीन इंच ते तीन इंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे, कारण पाठीमागचा गळा आहे तो बंद आहे तीन ते साडेतीन इंचावरती. आणि एक इंचाचा आपल्याला गळ्याला उतार द्यायचा आहे. शोल्डरच्या इथे आपल्याला थोडंसं क्रॉस करायचं आहे, म्हणजे गळ्याकडच्या बाजूने शोल्डरकडच्या बाजूला उतार द्यायचा आहे एक इंचाचा. आणि या पद्धतीने मार्किंग करून कटिंग करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला हवा असेल ब्लाऊज कटिंगमध्ये पॅकनेकचा कसा आहे तर आपल्या व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहेत, तुम्ही जाऊन ते पाहू शकता. तर या पद्धतीने बॅक साईड आणि फ्रंट साईड आपल्याला वरच्या ब्लाऊजची मिळालेली आहे. बॅक साईडचा गळा तीन इंच आहे ते साडेतीन इंच आहे आणि पुढचा गळा साडेपाच इंच आहे. आता पुढचा गळा मार्किंग करण्यासाठी मी इथं फ्रेंच कर्वचा यूज करणार आहे. फ्रेंच कर्वमुळे रुंद गळा जर असेल तर परफेक्ट याचा शेप येतो आणि आपल्याला सुद्धा इझी जातं, पटकन काम होतं. आता मुंड्याची गोलाई आहे अर्धा इंच, ती मी इथे मार्किंग करून घेते. इथे सुद्धा तुम्ही फ्रेंच कर्व यूज करू शकता. तो कसा यूज करायचा हे सुद्धा आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपला व्हिडिओज पहिल्यांदा तुमच्यासमोर आला असेल तर होम पेजला जाऊन खूप सारे व्हिडिओज आपले आहेत ते पाहू शकता. तुम्हाला सुद्धा त्याच्यातून खूप सारं शिकायला मिळेल बिगनर्स असाल तर. आणि ब्लाऊज कटिंग झाल्यानंतर आता इथे आमरेला घेर आहे अस्तरचा तो कटिंग करायचा आहे. टोटल ह्या वन पीससाठी चार मीटरचा अस्तर लागतो. थोडासा त्यातला शिल्लक राहतो कटिंग केल्यानंतर, कारण आमरेला घेर असल्यामुळे ते जास्त लागतो आणि अस्तरचा पन्ना कमी असल्यामुळे आपल्याला इथे थोडासा अर्धा मीटर कपडा आहे अस्तरचा तो जास्तच घ्यावा लागतो. म्हणजे साडेतीन मीटरमध्ये तसा हा ड्रेस होणार आहे. लॉंग असेल तर चार मीटर लागेल, पण आता हा थोडासा कमी आहे, म्हणजे forty four to forty five inch पूर्ण लेंथ आहे या वन पीसची. सो मला इथे साडेतीन मीटर कपडा लागणार आहे. फुल लेंथ असेल म्हणजे fifty, fifty four, fifty two या रेंजमध्ये तर तुम्हाला चार साडेचार मीटर अस्तर लागू शकतो, कारण घेर आहे तो आपल्याला जॉईन करावा लागतो पन्ना कमी असल्यामुळे अस्तरचा. तर आता इथे कटिंग झालेलं आहे. चव्वेचाळीसमध्ये दोन इंच कमी करून अस्तर कटिंग केलेलं आहे आणि कंबर आहे ती आपली चाळीसची आहे, तर इथे चाळीसचा चौथा भाग वीस आणि दीड इंच मार्जिन घेतलेला आहे. म्हणजे दहा आणि दीड साडे अकरा इंचाचा कमरेचा घेर घेतलेला आहे. हलकीशी गोलाई कमरेला दिली होती. आणि आता आमरेला कट टाकल्यानंतर दोन पार्टला जो जॉईंट येतो किंवा कपडा कमी पडतो पन्ना कमी असल्यामुळे त्याचा इथे आता जॉईंट काढायचा आहे. तर आपल्याला शिल्लक राहिलेल्या अस्तरमधूनच हा जॉईंट इथे या पद्धतीने बरोबर सेट होतो आणि परफेक्ट जेवढा जॉईंट आहे तितका आपल्याला इथे बसत आहे. तर तो इथे मी व्यवस्थित सेट करून घेते आणि कटिंग करून घेते. जॉईंट कटिंग करताना नेहमी अर्धा इंच ते एक इंच जास्त कटिंग करा, त्याचं कारण तुम्हाला सांगते. मध्येच काउंटरला कोण आहे कोण येत राहतं. स्वतः बघा तुम्हाला अर्धा इंच जास्त कटिंग का करायला सांगते मी किंवा एक इंच. जॉईंट जे आहेत ते कमी जास्त होऊ शकतात आणि एकदा जॉईंट केल्यानंतर बरोबर पुन्हा आपल्याला हा कटिंग आहे तो एकसारखा ठेवायचा आहे, चार भाग आहेत ते, आणि मग तुम्हाला एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो कट करून टाकता येतो. पण जॉईंट तुम्ही कट टू कट केलात आणि कुठे शिलाईमध्ये कमी जास्त झालं तर तुम्हाला तिथे अपुरा पडू नये कपडा, त्यासाठी तुम्हाला अर्धा इंच ते एक इंच जास्त जॉईंट काढायचा आहे इथे खालच्या उंचीमध्ये आणि रुंदीमध्ये सुद्धा. आता इथे बघा पिन लावून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की एक्झॅक्टली मी आमरेलासाठी कटिंग केल्यानंतर जॉईंट कसा काढलेला आहे हे पहा. इथे आपल्याला हा जॉईंट इथे परफेक्ट झालेला आहे. तर आता हे अस्तर कटिंग झालेलं आहे. अस्तर कटिंग झाल्यानंतर साडीवरती आहे आपल्याला कटिंग करायचं. मेन फॅब्रिक जो आहे तो आपल्याला मार्बलमध्ये आहे, त्याच्यामुळं खूप सुंदर ह्याचा कपड्याचा लुक येणार आहे. तर आता मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवून कटिंग केलेलं आहे. अस्तर आपलं परफेक्ट कटिंग असतं, कट टू कट. जास्तीचा थोडासा कपडा ठेवून मेन फॅब्रिक कटिंग करायचं आहे. बॅक साईड फ्रंट साईड दोन्हीही कट झालेले आहेत. त्यानंतर फ्रंट साईड मी काढून ठेवली होती कटिंगच्या वेळेला, कारण आपण पुढचा आर्महोल देऊन घेतलेला आहे कटिंग करून. तर फ्रंट साईड जर तुम्ही ठेवून कटिंग केला मेन फॅब्रिक तर आर्महोल कमी पडेल बॅक साईडला, त्यामुळे मी इथे बॅक साईड ठेवून कटिंग केली होती. स्लीव्ज कटिंग झालेलं आहे, थ्री फोर्थ स्लीव्ज आहे, साडे पंधरा इंचाची विदाऊट अस्तर, त्याला ती लेस आहे ती पुढे लावायची आहे. आणि इथे आता राहिलेला शिल्लक कपडा आहे त्याच्यामधून बराच कपडा आहे, पूर्ण साडी लागत नाही कमी लेंथ असल्यामुळे. जास्त लेंथ असेल तर पूर्ण साडी लागते किंवा अर्धा मीटर कपडा साडीचा शिल्लक राहतो.
पदर सोडला तर. पण ही साडी ऑल ओव्हर एकाच डिझाईनमध्ये असल्यामुळे आपल्याला फक्त लेस काढून घ्यायला लागणार आहे, म्हणजे लागलेली आहे. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला ही साडी जे आहे दोन्ही पदर एकत्र करून व्यवस्थित सेट करून घेतलेले आहे, कारण कपडा खूप सुळसुळीत आहे आणि माझा इथे काउंटर कमी पडतोय, त्यामुळे व्यवस्थित सेट करून घेतला. आणि जो आपण कटिंग केलेला अस्तर आहे तो इथे ठेवायचा आहे. अस्तर कटिंग करताना कंबर ज्या लेवलला आहे तिथेच ठेवायचे आहे, पण आपल्याला ह्याची लेंथ वाढवावी लागेल मेन फॅब्रिकची, कारण अस्तर आणि मेन फॅब्रिक एकसाथ नसतात. अस्तर कमी असतं लेंथला, आतल्या साईडला थोडंसं आपण कमी कट करतो ड्रेससारखं, आणि मेन फॅब्रिक आहे तो आपल्याला टोटल लेंथ प्लस आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर शिलाई मार्जिन वरच्या बाजूने मी अर्धा इंच ॲड केलं होतं कमरेच्या शिलाईसाठी. आता आपल्याला इथे टोटल उंची घ्यायची आहे आणि टोटल उंचीमधून सुद्धा तुम्हाला जर खाली लेस लावताना ओनली लेस लावायची असेल तर तुम्ही तो मायनस करू शकता मेन फॅब्रिकचा तेवढा इंच पार्ट आहे तो. तर आता मी ते हे व्यवस्थित सेट करून घेतलं, कॅल्क्युलेशन झालं आणि आपल्याला ह्याच्या मेन फॅब्रिकमध्ये आपल्याला दोन इंच कमी करूनच कटिंग करायचं आहे. त्यासाठी अस्तर आहे ते मी दोन इंच फोल्ड करून वरती पकडलं होतं आणि मग कटिंग केलेलं आहे. आता आंब्रेला कटिंग करताना माझ्याकडे काउंटर इथे थोडासा कमी पडतो, तर खाली बसून कटिंग करायचं म्हटलं की पसारा बराच असतो पाठीमागे, सो मी इथे काउंटरलाच कटिंग घेते, तर मला सवय झालेली आहे. तर कटिंग झाल्यानंतर तुम्हाला एक आयडिया सांगते की आंब्रेला कट तुमचा जर परफेक्ट कटिंग झाला आहे किंवा नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल किंवा डाऊट असेल तुम्हाला तर तुम्हाला एक आयडिया सांगते. वरच्या बाजूची कंबर आहे तिथे पिन लावून घेतलेले आहे. वरच्या बाजूच्या कमरेचा कपडा आहे असा आपल्याला या पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे आणि इथे चेक करायचं आहे. कमी जास्त कुठं असेल तर तुम्हाला लागलीच तिथे कळतं. आता हे बघा, जास्तीचा कपडा आहे किंवा कपडा सुळसुळीत असल्यामुळे थोडासा कमी जास्त कटिंग झाला असेल तिथे आपल्या लक्षात येतं. सो या पद्धतीने तुम्ही ते चेक करू शकता आणि शिल्लक जास्तीचा कपडा जो येतोय तो तुम्हाला या पद्धतीने कटिंग करायचा आहे. अजिबात गडबड होणार नाही. तुम्ही जरी ही ट्रिक कधी वापरली नसेल तर नक्कीच वापरून पहा, अतिशय काम करते परफेक्शनसाठी. तर आता पुन्हा मला हे अमरेलाचा पार्ट आहे तो व्यवस्थित सेट करून बघायचा आहे, कारण कपडा खूप लिपलिपा असल्यामुळे मार्बलमध्ये थोडासा मला कटिंगला जड जातोय. सो पुन्हा एकदा रीचेक केलेला आहे आणि जिथे कुठे कमी जास्त वाटलं तिथे पुन्हा लेवल करून घेतलेले आहे. आता फायनल चेकिंगसाठी पुन्हा एकदा मी हे प्लेन काउंटरवरती गोळा करते आणि कुठे कमी जास्त वाटलं तर लागलंच त्याला मी ते कट करून घ्यायचं आहे. तर एका बाजूला अजून थोडासा अर्धा इंचाला कमी कपडा जास्त होता तो कटिंग करून घेतलेला आहे. या पद्धतीने आंब्रेलाचा घेर आपला सगळ्या बाजूने परफेक्ट आलेला आहे. आता चला पुढे आता शिवायला घेऊया, कारण इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला मी सांगत बसलेली नाही. मेन मेन जी गोष्ट आहे ती तुमच्या लक्षात आलं तर आता बऱ्यापैकी तुम्हाला सुद्धा या गोष्टी कळायला लागलेल्या आहेत, शिवता येतात.
सो तुम्हीसुद्धा थोडंफार ॲडव्हान्समध्ये या गोष्टी शिकावं म्हणून इन डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तशी कमेंट सेक्शनला कमेंट करा. नेक्स्ट आपण वन पीस जो आहे तो तुम्हाला शिवून दाखवेल पूर्ण मेजरमेंटसहित, कारण खूप सारे वन पीस आपल्या शॉपवरती शिवायला येत असतात रेग्युलरपणे, पण कधी कधी या कामाच्या घाईमध्ये अजिबात वेळ मिळत नाही, त्यामुळे बऱ्याच गोष्टी मनात असताना सुद्धा तुमच्याशी शेअर करू शकत नाही. आता खालचा घेर आहे तो आपला इथे शिवायचा चाललेला आहे. वरून पूर्ण अस्तर वगैरे अटॅच करून गळा जॉईन करून आपल्याला झालेला आहे. बऱ्यापैकी वन पीस आपला रेडी झालेला आहे. फायनल टच द्यायचा इथे चालू आहे. आणि तुम्हाला वन पीस स्टिचिंग जर हवा असेल तर तसा कमेंट सेक्शनला कमेंट करा, तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेल नेक्स्ट ड्रेसच्या ऑर्डरमध्ये. ही बॉर्डर जी आहे ती मी खालच्या बाजूने पूर्ण लावून घेत आहे. त्या अगोदर खालच्या घेरला मी अर्धा इंच तुम्ही फोल्ड करू शकता किंवा ओव्हरलॉकसुद्धा करू शकता. मी ते ओव्हरलॉक करून घेतलं होतं धागे निघू नये म्हणून, आणि या पद्धतीने ते व्यवस्थित सेट करायचं आहे. आणि फायनल लुक कसा झालेला आहे चला पाहूया या ड्रेसचा. तर शिवून झाल्यानंतर फायनल लुक या वन पीसचा, बांधणीच्या वन पीसचा हा असा आलेला आहे. खूप सुंदर दिसतोय, घेरसुद्धा भरपूर झालेला आहे अमरेला घेर असल्यामुळे. थ्री फोर्थ स्लीव्जला अस्तर न लावता पुढे लेस लावलेले आहे, त्यामुळे अजून छान दिसतोय. हवं असल्यास तुम्ही पुढे याला बटन्स वगैरे गोल्डन कलरचे अटॅच करणार आहे. जर क्लायंट मला म्हटला की पुढे प्लेन दिसते म्हणून गोल्डन कलरचे बटन वगैरे आपण अटॅच करू तर ते सुद्धा करू शकते. तर वरूनच ते आपल्याला टक करायचे असतात. तर या पद्धतीने हा वन पीस तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.